पारनेर तालुक्यातील पिंपरी जलसेन येथे मानवी वस्तीमध्ये बिबट्याचा मुक्त संचार सुरू असून मागील आठ दिवसामध्ये अनेक पाळीव प्राणी व जनावरे बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेत. कदम वस्तीवर पत्रकार चंद्रकांत कदम यांच्या घरासमोर सलग दोन दिवस येत बिबट्याने त्यांचा कुत्रा आणि दोन कोंबड्यांचा फडशा पाडलाय. पहिल्या दिवशी पहाटे चार वाजता घरासमोर बसलेल्या कुत्र्यावर हल्ला करत त्याला ठार केले, तर दुसऱ्या दिवशी रात्री अकराच्या दरम्यान दोन कोंबड्या बिबट्याने फस्त केल्या. त्यांच्या गायीवरही बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र घरातील व्यक्ती जनावरांचा आवाज ऐकून सतर्क झाल्यामुळे बिबट्या पसार झाला. ही सर्व घटना बाहेरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अशा अनेक घटना मागील आठ दिवसांमध्ये गावामध्ये घडल्यामुळे सध्या तरी येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलंय. आता जनावरे व पाळीव प्राण्यांवर हल्ले होतात, पुढे माणसांवरही हल्ले होऊ शकतात. वन विभागाने सदर बिबट्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी पत्रकार चंद्रकांत कदम यांनी केली आहे. यावेळी बोलताना नेमके काय म्हणालेत पत्रकार चंद्रकांत कदम, याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहुयात.
गेल्या आठ दिवसांपासून आमच्या पिंपरी जलसेन आणि परिसरामध्ये बिबट्याने धुमाकूळ घातलेला आहे आणि आमच्या घराच्या ओट्यावरून एका कुत्र्याच्या पिल्लाला आणि दुसऱ्या दिवशी घराच्या परिसरातून दोन कोंबड्यांना बिबट्याने उचलून नेलेलं आहे आणि दैनंदिन रोजच वावरामध्ये बिबट्याचा वावर या ठिकाणी आहे. शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यासाठी मुश्किल झालेलं आहे आणि जनावरांना देखील या निमित्तानं अडचण निर्माण होत आहे. वन विभागानं नुकताच पिंजरा उपलब्ध करून दिलेला आहे, परंतु अद्याप त्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकला नसल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागानं सहकार्य करावं अशी अपेक्षा ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं व्यक्त करण्यात येत आहे.